नमस्कार मित्रांनो, तुम्हाला गरुड पुराणातील अध्याय पहिल्यामध्ये जसे मी सांगितले की पापी लोकांना मिळणारे यातना याविषयीचे सविस्तर वर्णन करण्यात आलेले आहे. पण तुम्हाला हे सविस्तर वर्णन माहीत आहे का? तर तुम्हाला आजच्या या खास व्हिडिओत मी तेच मृत्यूनंतर पापी लोकांना कशा प्रकारे यातना मिळतात, कशा प्रकारे देव त्यांना, यमदूत त्यांना त्रास देतो याविषयीची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात इथे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस मनुष्याचा मृत्यू होतो त्यावेळेस पापी लोकांचे प्राण हे बहुतांशी लिंग, योनी अथवा मलद्वारातून बाहेर जातात. त्यावेळी हजर असलेले दोन यमदूत भव्य शरीराचे, नग्न दात ओठ चावत असलेले व हाती फास आणि दंडुका घेतलेले असतात. त्यांचे डोक्याचे केस हे राट असून काळा कुळकुळीत असा त्यांचा वर्ण असतो. बोटांची नखे ही तीक्ष्ण असून ते क्रूर दिसतात. तेव्हा घाबरून त्या मरणाऱ्या जीवाचे मलमूत्र विसर्जन होते. तो अंगठ्या एवढा जीव शरीरातून निघताना आपले घर पाहत मोठमोठ्याने हाहाकार करतो. तरीही यमदूत पापी लोकांना ओढून नेतात. तसेच त्या आत्म्याला यातना भोगण्यापुरता एक देह चढवून मग गळ्यात फास टाकून जसे राजदूत गुन्हेगाराला नेतात तसा तो नेला जातो. नेताना ते दूत त्याला नरकाची भीती दाखवितात व धमक्या देतात. ते बोलतात, अरे दुष्टा, चल पाय उचल लवकर, तुला यमासमोर जायचे आहे, नंतर तुला कुंभीपाक वगैरे सर्व नरकात आम्ही घेऊन जाऊ. ते त्यांचे शब्द ऐकून व नातेवाईक लोकांचे रडणे आठवून तो जीव मोठमोठ्याने रडत भेकत असतो आणि यमदूत त्याला झोडीत राहतात. त्यांच्या धमक्यांनी त्याचे हृदय फाटते, कापरे भरते. तशातच वाटेत कुत्रे त्याला लचके घेतात. तेव्हा तो आपली आयुष्यातील पाप आठवीत चालत राहतो. वरून सूर्य आग ओकत राहतो, वनवा पेटत असतो, गरम वाफांनी तो भाजून निघतो. सावली पाणी अगर विसावा तेथे नसतो. अशा परिस्थितीत यमदूतांच्या चापकाचे फटके खात ओसाड वाळवंटातून तो नाईलाजास्तव चालत राहतो. जागोजागी थकून व बेशुद्ध होऊन तो आत्मा कोसळतो, पण पुन्हा धडपडून उठून चालू लागतो. अशा प्रकारे त्या पाप्याला यमराज्यात नेले जाते. तेवढा प्रवास 2 ते 3 मुहूर्तांमध्ये पार पडतो. तिथे त्या जीवाला नरक यातनांचे भयानक दर्शन घडवले जाते. ते सर्व पाहिल्यावर क्षणार्धात त्याला पुन्हा मृत्यूलोकात आकाशमार्गाने आणले जाते. त्याला पुन्हा पूर्वीच्या वासनामय देहात शिरावेसे वाटत असते, पण दूतांनी बांधून ठेवल्यामुळे तो भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन रडत राहतो. तेव्हा तो उत्तरक्रिया करणाराने दिलेले आतुरदान, जलांजली, पिंड वगैरे खातो. तथापि तो पापी असल्या कारणाने अतृप्तच राहतो. श्राद्धदान, जलांजली, पिंडदान वगैरेमुळे पाप्यांची तृप्ती होत नाही व ते भुकेलेच राहतात. मग जर पुत्रादिकांनी अंत्यविधी केलेच नसतील तर ते पापी प्रेतात्मे होतात व युगांतापर्यंत ओसाड निर्जन रानावनात अत्यंत दुःखी होऊन भटकत राहतात. पहा श्रोते हो, कर्माची फळे ही भोगल्या विना कल्पांतापर्यंत नाश ती व्यक्ती होत नाही, पापी व्यक्ती. लक्षात घ्या, अतिशय सविस्तररित्या मी तुम्हाला गरुड पुराण अध्यायातील पापी लोकांना मिळणाऱ्या यातनांचे अगदी थोडक्यात वर्णन करून सांगितले आहे. तर तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला पुढील अध्यायात सांगणार आहे यममार्गाचे वर्णन अध्याय दुसऱ्यात अगदी थोडक्यात. पण त्यासाठी आपल्याला या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करायचे आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून आपण मनुष्य जीवनामध्ये जी काही नकळत काही जण जाणून बुजून करतात, त्यांना वाटतं कुठे काय होत आहे, कोण काय मेल्यावर बघू काय होत आहे, कोण ठरवत आहे, तर त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे की चुकीचे कामं मनुष्याकडून होऊ नयेत यासाठीच या पापी मार्गाचे वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओ अध्यायात सांगितलेले आहे. जसे की भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितले होते, तीच माहिती मी तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्याबरोबर म्हणा, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय.